तर नमस्कार मंडळींनो, अं, रोजच्या सारखो आज पण मी काहीतरी बाहेर जातोय आणि सर्वेश फक्त माका बाहेर जाताना बघूसाठी येता. त्याचं अशी कायली होता बाई, काय रे बाबा माका घरात ना पाठवणच नाही म्हणून, नाहीतर ह्याच्यात बघितलं असतं, असं विषय असा त्याचा. आणि मयुरीक मेसेज करीत राहता, हा तुम्ही फिराक गेला माका सांगणारच नाही. हा <laughs> तर हा तर आज मी चाललोय आंबोलीत. आपल्यासोबत आज गौरेश असा, ऋत्विक असा, स्ट्रोम, विराज वेटे, मनीष, मालवणचं सुपरस्टार नितेश जाधव, काय निलेश जाधव काहीतरी त्याचं नाव माझ्या लक्षात येणार नाही पटकन, आणि आणि बंटी कांबळी. असे आम्ही कोणचं नाव रावला असला तर जरा माफ करून घ्या, लक्षात नाही कोणची कोणची घेतलंय ती. तर आता पाऊस लागता, गाडी घेऊन निघायचं आमका. ऋत्विकची वाट बघून बघून मी हैराण झालं. आता म्हटलं आपण गाडी घेऊन कुडाळात जायचा, कारण एक सगळे सगळे डबल डबल सीट असत. आज आमका टू व्हीलरनेच जायचा, कारण लास्ट टाइम मी फोर व्हीलरने जाऊन इलय. तर आता म्हटलं जरा टू व्हीलरने जरा मजा येता तिकडे, तर म्हटलं टू व्हीलरने जाऊया. असो आता मी निघतोय, कोट घालतोय, मोबाईल ठेवतोय खिशात, भेटूया डायरेक्ट खंय भेटूया आता माहिती नाही, व्हिडिओ बघित राहा. बरोबर रे, टाटा कर. चला. हुसन तेरा तोबा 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 तोबा. चला चला चला. जाता जाता पहिल्याच पुलावरती पाणी आहे. पाऊस बंद झालो आपण पुलावरती पाणी आहे. बघू आता कमी कधी होता. तर मंडळींना आम्ही पहिल्या धबधब्याकडे गेलो. काय धबधब्याचं नाव काय रे?
अं, नवीन धबधबा.
हे आमका आज गाईड करतो लो.
आंबोली मिनी धबधबा.
मिनी नाही, आज सगळे मोठे धबधबे झाले आहेत मेल्या.
बघा इकडे आणि इकडे बघा. उद्या काय नाही रे, उद्या जगलू जगलू.
पुढे कोण हा काय का उ! थांब, ह्यो खंय नाही येता आहे काय I D न येता आयो बो गाडी बो मेले डिफेंडर. ह्यो आडे काय येत नाही. खाली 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 खाली.
चल चल.
जेवलो केदो गुंडो हा बघलं गुंडो.
येतो येतो जाम भाई, जाम मोठा.
हा तर मंडळींनो ओळख सगळ्यांची परिचय परिचय असतले, परिचयाचे असतले. स्ट्रोम आपलं ऋत्विक धुरी दोन लाख, <laughs> मनीष, विराज वेटे. ह्यो तो तुम्ही बघितला असतालाच माझ्या दोन ब्लॉग मध्ये. आ! अव्वा!
आवाज कोणाचा?
विराज वेटेचा.
अरे ता लाडका भाऊ योजना.
आणि ही आमची गाडी पाठी रवलेली, त्याच्यासाठी आम्ही थांबलेलो. मालवणचा सुपरस्टार गाडी चालवतो आणि पाठी बंटी कांबळी. हे एवढेच जण आम्ही आज इलेले असं. आणि आणि एक कोणतरी असता, एक कोणतरी असता तो प्लॅन फिसकटवता. अमोल आणि आकाश आणि गणेश,
एक एक धरता किती झाले?
तिघे जण झाले रे. चला चला आता पुढे चला, ए पुढे चला, पाच वाजले. आणि आंबोलीचो मेन धबधबो हे बघा. डिस्क डिस्क मोन्या मोन्या मोन्या. ए ह्यो कोणावर इलो? ए तू कोणावर इलो? ए थांब बाबा, तुझ्या नाद नको आमका. चला ए चला ए टाकले ए चल ना.
कचरो अरे भाई,
कचरा
गर्दीची ठिकाणं मला पहिलीच आवडत नाहीत.
वेळ आहे तुझी व्हॅनिटी कुठे आहे? त्याच्यात बस जाऊन जाचाल. <laughs>
प्रायव्हेट तुमका ना मी प्रायव्हेट धबधबा दाखवतोय, where you can find nobody, just us chilling and vibing.
मी तुमका आधी मी मी आधीच सांगतोय तुमका कंटाळो येतो हा आज. विरा विराज विराज हा म्हटल्यानंतर ए काय आहे पार्टी पार्टी येणार आहे तुमच्या नादच नको आमच्या. ए चपला सांभाळा चपला.
व्हिडिओ करूया.
कशी कशी
ए बबल्या गांड फाटली.
<laughs>
ए चपला घट मारा, घट लाया. हो, ह्यो मस्त वाटला ना? हा
चला चला, टाटा टाटा.
या मा- आईच्या आता ह्या झाला बघ. Thank you. हा होय.
घेतलं मा लक्षात ठेवा फक्त. आता आपले
चला रे.
चल मस्त. इले इले आधी पहिली भजी. वा,
Mandar त्या ह्याच्या पाकिटातून आवाज येतो लोक.
नशीब खाता म्हणून तोंड बंद तरी या.
हो बाई, घुसमटलो मरे तो.
काय
ते कवरातून आवाज येतो लोक.
अरे ते बाहेर काढ, घुसमटलो तो फोन.
ना आता मी मी अँड्रॉइड मध्ये काढूक सांगतले तुका आता.
तर
अँड्रॉइड बाई रात्री पण
म्हणजे आमचे भंगवा.
वरती इलो आम्ही आणि मस्तपैकी बघा ह्या हॉटेल भारी हा.
हा हे हे तर मंडळींनो, आम्ही आता आंबोलीत पोचलो आणि आंबोलीचा बस स्थानक बघा, बस स्थानक दिसना पण नाही हा. एवढा धुक्या, पुढचा कायच दिसत नाही बघा. टिक. तर मंडळींनो, आता वाजले किती माहिती होत? माका नाही माहिती किती वाजले. हा, साडेपाच वाजले आहेत आणि आम्ही आता ना
साडेपाच
फार्म हाऊस वरती इलो, रिसॉर्ट वरती इलो.
के हिल.
के हिल कसं आता आम्ही खंय फिरू शकत नाही. बघा, यात त्यांचं नाव गेट वरती असा आणि इकडे मस्त असा सगळा वातावरण तर एकदम भारीच. <laughs> काय आहे बावडी, काय अरे वा. हे बघा, या सगळा पूर्ण मस्त पैकी एकदम रस्त्याच्या बाजूकच आहे हा. शून्य मिनिटावर हा. आणि आज आम्ही हय रवतलो, आज आम्ही हय रवतलो बरोबर. इकडे जेवणासाठी आहे हे असं वाटतंय मला. आहे कॅरम बिरम आहे, carrom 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 carrom. इकडे वा वा वा,
तिकडे बाहेर ठेवले बघ.
खय होतो वे
फ्रीज हम्म मस्त रे. आणि आज आम्ही रात्री या ठिकाणी या ठिकाणी आम्ही माहोल झोपायसाठी जागा कुठे आहे?
माहोल करणार आहोत. माहोल.
सिनेमॅटिक मारतो ना तू?
यस मंडळींनो, होय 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 मंडळींनो, आम्ही ना आम्ही इलो तेव्हा त्यांनी सांगितलं नाही की कालपासून लाईट नाही, पण इकडे इल्याच्या नंतर एवढा भारी असा नाही हा.
आताच काय तर करून
अख्ख्या घर अख्ख्या घर आपला आज ते ह्याच्या रिमोटवरचो हा हे किचन आपला. आणि ह्या भारी जुन्या ह्याच्यात. हा
आणि आता आतमध्ये जाऊन बघूया मस्तपैकी कसा हा.
रूम बघा, रूम बघा. उद्या मी उद्या नातलय तो बघा आधी तुम्ही खय नातलय तो आधी खय नातलय तो बघा. हो बघा मी हा उद्या हय नातलय टावेल घेऊनच झोपतलय.
ये ये ये
होय रात्री रात्री हयच झोपतलय मी.
झोप तू गरम पाण्यात झोप.
गरम पाणी चालू करतो रे मस्त आहे की तडतड.
बघ बघ.
हा हा बघ रे
आणि हैसर एक अ, बघा फक्त वॉशरूम सुद्धा मस्त मोठं आहे बघा. आणि मेन म्हणजे बाथटब.
आणि महत्वाचं म्हणजे आपले गणपती बाप्पा होत.
मस्त हा.
गणपती बाप्पा पण
अरे वा गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मजा येते रे, मजा येते आज.
आणि मस्त हा, चांगला हैसो एक रूम
आणि ह्याच्या बाहेर गेलास काय वातावरण बघ ना, वातावरण टॉप क्लासचं वातावरण. वा मस्त मजा. सायकली सायकली फिरवची, तू नको फिरवू.
थंडी बदली.
मस्त वाटत ना? कसा वाटला बाप? आणि काका सुद्धा आमच्या ओळखीचे निघाले. हम्म आणि चिकन विकन रात्री करतले काकाच. हो बघा इकडे.
रात्रभर मजा मारणार. ह्यो बघ Mandar कुत्ता नुसतो.
अल्लाह हबीबी ये क्या होती, मजा आती मजा आती,
अरे वा मजा आती रे. कॅरम
ऊ पत्ता भी होती.
आंबोली.
कॅरम होती. चल बता तेरे को कितना होती. चल एक दो तीन. रानी टॉप होती. ए
अरे जिंकलो जिंकलो जिंकलो.
जिंकम जिंकम.
हाय आधी एक बरा की तुम्ही पूर्ण ह्या सगळा पूर्ण घरच बुक करू शकतास. त्या एक बरा त्याचे रेट तुमका विचारूचे असतील तर तुम्ही मी बघा स्क्रीनवरती ना कॉन्टॅक्ट नंबर देत आहे दिलंय, तर त्याच्यावरती कॉन्टॅक्ट करून तुम्ही आंबोलीत जर इलात तर बुक करू शकतास.
झाला
हा संडासात काय करतो?
संडास बाथरूम
हा तर तिकडे हे थांब रे, आता बंद कर रे. तर तुम्ही त्या नंबरवरती ना जाऊन ता बुक करू शकतास तुम्ही. आंबोली बाजार असा ना जो थंय ना एक दोन मिनिटावरती पण नाही, दोन मिनिटावरतीच झाला. मस्त आपण. आणि आज आम्ही रात्र इकडे काढतलो आणि दिवसा आम्ही सकाळी फिराक जातलो.
पण असतं
दाखव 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 दाखव.
माझा मोबाईल थोडं दाखव.
बंटीकडेच दिसतला. T shirt T shirt T shirt.
हे खाजू का नाही
काय अरे काय नाही चालता रे, पैसे पैसे मोजताना चालता.
गणपतीचा टी शर्ट अरे बदल
गणपतीचा नाही. ते दाखव दाखव टी शर्ट दाखव, टी शर्ट टी शर्ट होय पुढचा मारतलय.
काय कट मार कट मार काय परत घे, नवीन घे, नवीन घे, स्टार्ट घे.
हम्म ओके, टी शर्ट दाखव.
I love Malvani, thank you Mandar Shetye.
आणि
लवकरात लवकर टी शर्ट बुक करा. माझा सिंधुदुर्ग, माझं सिंधुदुर्ग, I love Malvani.
तर नंबर दिलेलो हा व्हिडिओवरती, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तर तुमका ह्या टी शर्ट भेटू शकता.
तुझ्या ह्याच्यात बघ ना, त्या ह्याच्यात असतं ना.
पण
भाई आपले
सगळ्यांका हा सगळ्यांका टी शर्ट दिलं पण ह्याका देऊ शकलंय नाही, काय करतो ना, तरी पण देणार देणार
साईजच नाही. असं ठेवू काय तुम्ही टी शर्ट पण हे
एका काय तुका ओळखता तसं.
ब्लॉगात घेतलंय. हा
पनी पनी पनी.
तर मंडळींनो मंडळींनो माका ऋत्विकने सांगितलं की माका पण चिकन शिकव. <laughs> तर म्हटलं मी हेल्पिंग हेल्प करू शकतोस तू माका, फक्त ढव.
हेल्प नाही, मी केलंय सगळं.
हे बघा मी त्याका सांगितलं चिकन करू तर त्यांनी टोमॅटोची चटणी करून ठेवल्या ना.
हो अलग आहे.
चांगलो कुक हा, काय ऑर्डर बिर्डर असली तर नक्की सांगा, खरोखर सांगतोय.
एक लाख रुपये घेतो.
हा एक लाख रुपये घेता पण असे त्यांना दोन लाख रुपये घेतले नव्हता. नाही त्यावेळेला असला कट नाही कट नाही कट नाही कट खेका खेका कट खेका कट चेडवा होऊन देत मॅड. चला ये सायकल काढल्या एकान
कनमनी.
माझ्या पाठतून दाखवतो. गौरेडो गौरेडो खायची. ए गौरेडो गौरेडो हो तो मोठा बघ हो हो अरे त्याच्या पाठतून दाखव हे बघ दिसता
अरे गवर रेडू नाही, फोदो रेडू.
काय करता हो पण.
काय माहिती. पप्या काकाचे, पप्या काकाचे.
आपलोच आहे आपलोच आहे आपलोच आहे आपलोच आहे. चला हे बघ, गौरेडो हो हो
ए भाई,
हो
कोकणात तुमका अशा ठिकाणी तर येवा.
येवचा असत तर बिंदास येवा.
आणि काय सांगू, वाईल्ड वाईल्ड.
स्वर्गात स्वर्गात स्वर्गात
ए हसला काय करी नको. ए
थांबतो थांबतो मी.
आता आम्ही स्वर्गात असाव स्वर्गात.
स्वर्गात, डायरेक्ट स्वर्गात. बस करू, पक्का बस करू. अरे टाम टाम, हे टाम टाम,
दमले थांबा जरा श्वास घेऊन. टाम टाम.
ए काय काढू? हा
अरे बाहेर खावऱ्या खावऱ्या.
टाम टाम.
मजा येता, कधी सायकल चालवून नसतं.
हो, इंग्याची सायकल चालवलेलं ना. ए, काय? हा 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 ओके ओके.
दोन लाख दोन लाख. तर मंडळींनो ना, हे बघा, हय समोरच रस्तो हा मेन जो आंबोली, खंय रे आंबोली सावंतवाडी ह्यो मेन रोड असा आणि त्याच्या इकडे थोडस आतमध्ये पाचशे मीटर वर, पाचशे तीनशे मीटर वरती हा.
जस्ट पाचशे मीटर.
मस्त, खूप मजा येते, खूप मजा येते आज.
बापरे, धुक्यात जर तुमका
आत्ता आम्ही मजा गेलो.
अरे एक नंबर.
धुक्यात जर तुमका एक कोझी प्लेस होई असा तर this is the best you can get in Amboli.
नाही आमचं
बरोबर?
धन्यवाद.
इंग्लिश बरोबर?
माका नाही माहिती, माका नाही ना.
माका इतक्यात येतं.
स्लो सायकल, स्लो सायकल. किती बक्षीस काय? बक्षीस किती आहे?
बक्षीस काय रे?
ए कितपर्यंत कितपर्यंत जाऊचा?
एकाच जास्त पकडो आहोत.
हा कित कितपर्यंत जाऊचा?
झाडापर्यंत
हा
थ्री थांब ना थांब, मी मी रेस म्हणतो.
ए पाय टेकलो तर आउट. हा
हा
ए ही बघ नाही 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 स्लो सायकल ही बघ हा.
थंय ना लवड्या लांब चल.
चल.
Three to one start. Bunty बंदर बसलो बसलो आता.
हा
भाभी बेंच पुढे आहे मरे. चौका ह्या काय केलाय विराज बेटे या पर
ए जिंकला विराज बेटे.
कोण जिंकत तो फोदो ऑफ the year म्हणून अवॉर्ड दिलो जातलो तेका. तर बघूया कोण जिंकता, विराज वेटी की Mandar shetye. आणि हा अवॉर्ड फक्त
ए सगळ्यात सगळे सगळीकडे
अंपायर हा मी.
मनीषला आणि माका माहिती हा, त्याच्यामुळे अवॉर्ड दोघांका माहिती आहे.
अवॉर्ड आमका दोघांना.
ढकल चालत लवडेगिरी करता करू नको.
Roll camera
फेर फेर धाव.
Right ready left ready.
right ready left ready go.
मी काय केलं होतं काय
Yes yes line जवळ येते आणि विराज वेटी येते हरण्याच्या मार्गावर.
इकडे विराज जरा परफॉर्मन्स खराब, मंदार करतो आणि जिंकतोय तो.
आणि आता मात्र विराज विराज आणि पाठी मंदार, विराज मंदार विराज मंदार आणि येते photo of the year award जातोय तो विराज यांना.
स्टॉप केलाय. अरे बापरे, एकदम एंड मुमेंटला येऊन इकडे स्टॉप केलेला आहे विराज मॅडम.
नाही नाही तू नाही जिंकलं, तू चिटिंग केलं हे. आणि award Manish, award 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 award
award काय झाला माहित आहे? award काय झालेला माहित आहे मी
अरे धोंडे आणि माती द्या ते का
award
award
game बघलाय पण तू?
अरे अवॉर्ड बघितलं.
अरे पण तू गेम बघलाय का ना माझो?
अरे तू भाई गेम करणारच माणूस हो,
गेमर आहे मी, म्हणजे नेमकं माहित नाही. अरे
तू एकेकाचा गेम करशील कधी.
कॅरम हा माहित आहे कॅरम. आता बघूया कॅरम.
ए
माझे
अवॉर्ड खायचं होतं सांग मनीष.
Photo of the photo of the year award होतो फक्त बंटी आणि माका माहित होतो तो आपल्या सन्मानीय विराज मिळाला.
विराज वेटे यांना मिळाला.
जाग्यावर थांबवतोय रे मी जाग्यावर.
जागे धबधब्यावर भिजशील रे बाबा.
आता हे जे कपडे हे आउट आउटडोअर आणि ते इनडोर. आपण सायकल इकडेच लावूया का?
नको, भिजलंस तर
कशा सायकल?
लाव. मंदार, हे ह्यो ह्यो ब्लॉग ना, हे ही व्हिडिओ ना तू बघ आणि याच्यात काय अवॉर्ड होतो जिंकणार आहे तो बघ तू
कोण अजून एक किलो
का
बघ तरी बरा आला तू.
तर आपला सिक्स्टी फाय मॅरिने मॅरिनेट होता.
मॅरिनेट होत
हा आता आता बाबा थंडी लागता आमका, समजलं.
ते लागता वर रस्तो झालेलो
रस्सो झालो. अरे वा, आणि सुक्या करू जा ना अजून.
चिकन चिकन असं आचेवर मंद आचेवर ठेवलेलं आहे खरंच.
ओके. हा हा भारी. काय झाली बघा परिस्थिती. बिजानी लाव, बिजानी लाव काका नु. मंडळींनो, आम्ही आता बिजानी लाव. मस्तपैकी आमका चहा बनवल्यानी या काकानी. इकडे इल्याच्या नंतर कसं काय असता म्हणजे रवा घेणाऱ्यांनी जर चिकन वगैरे आणल्यानी तर बनून जेव जेवू शकतात, किंवा जर असात काय तुमका जर जमत नसत किंवा तुम्ही फक्त हा ऑर्डर दिलास तर हे बनवून देतात काका चिकन विकन सगळा ए टू झेड.
स्वतः बनवून जेवण वगैरे आपला करून खाऊ शकतो. ऑर्डर पण देऊन आम्ही
फक्त आधी फोन करून सांगूचा लागता आणि घर पण आधी बुक करूचा लागता ना या.
हो आधी आदल्या दिवशी बुक करू लागतो.
ओके, तर नंबर तुमका परत देत आहे बघा स्क्रीनवरती, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. तुमका अख्खी जागा तुमची, कॉन्टॅक्ट करून बुक केलास काय सगळा तुमचा. हे बघा, हे इकडे दोन रूम, दोन रूम आणि ह्यो एक रूम
एक रूम
आणि वाटप पण.
ये मागा खायचा.
मस्त पैकी काकाने ना सिक्स्टी फाय झणझणीत केल्याने आणि या थंडीत ना एवढी मजा येते ना काकानू, भारी. अजून टब्बर.
ये
कैसी जुबली बाई. चला कॅरम खेळ, कॅरम कॅरम कॅरम.
भाई मी जर बसलोय ना तुमका माहित आहे ना
काय गेम
माझो गेम तुमका माहित आहे.
ये ये बघूया मग.
मी असं मी मी बसतोय.
थांब थांब ते आता ही उठा हे खेळतात
तर मंडळींनू हे बघा, हे रस्सो, या सुक्या सुक्या थोडा पातळ झाला
फिटायला काय रे मगाचा फिटला.
आणि भाकरी.
कोणाक काय करतोय? ब्लॉक करतोय का?
हो, हे मस्त आला ना.
एक नंबर.
तर मित्रांनो जेवूक बसलो आम्ही आणि मस्तपैकी चिकनचा रस्सो हा, भाकरी हा, कांदो हा.
हे भात नाही हे भात खाया.
मंदा कसा वाटला?
चला आता जेवतो.
बरा मस्त ना?
एक नंबर मस्त.
रात के डेढ़ बजे. म्युझिक मस्त दिले ना साऊंड सिस्टीम. ऋत्विक काय करतोयस?
काय आता सगळ्यांना झोपवणार मग मी झोपतो.
झोपता ऋत्विक.
काय करतो का?
रात के डेढ़ बजे. नितेश जाधव झोपलेलो असा.
विराज वेटे.
What's good?
काय करत?
What is up?
English.
Me reel बघतोय.
अवकात.
Let's talk in English.
रात के दीड बजे.
Let's
big बॉसच्या घरात, मालवण बिग बॉस मध्ये आलाय डॉक्टर रजनीशकांत.
भारी गेला ना पण. फ्री फ्री केला फ्री.
कशार?
पूर्ण शरीर.
माका वाटलं एक किलो साखरेर.
नाही. हे तर या मसाज बिसाज काय चालू करणार नाही का मालवणात?
बिग बॉस म्हणता.
खाजवा.
ए ए ए
स्वतःक दाखव. फोन मारता बघ. हा.
पाठी.
ए ए वाय बरा वाटला.
ए, आता कसं माहिती बघ आता. हा, बिग बॉस सांगता काजवा.
ए ए बरा वाटला, अजून अर्धा राहिला, अर्धा राहिला.
कसा वाटला?
एक टास्क आहे रे, बिग बॉसने दिला.
बिग बॉसने तुमका एक टास्क दिलो हा, तो तुमका कंप्लीट करूचो असा.
शिव काय मसाज करता भाई.
पहिला भारी, पहिला भारी.
या माका केव्हा गावताला असला?
तुका नाही, अजून अर्धा तास राहिलो.
ए मेन्शन या माका वया.
रात के पावणे दो बजे.
पैसे वसूल करता आयो तो.
जाय जायकाले संपवून जायकाले संपवून विराज वेटे इलो आंबोली.
थांब जरा, इफेक्ट इफेक्ट देऊन दे.
हा.
रात के पावणे दोन बजे.
थूक सी थूक थूक.
स्पीकरवर तू पेच मगाशी पेच खाल्लाय ती बाहेर काढ.
ए
बंटी, I love you. हा.
ए बाबा, ह्या सगळा करूचा असत तर याचा नंबर मी
माझा नंबर नको देऊ, माझा नंबर देऊ नको कोणतो.
<laughs>
ते भारी भारी मालिश केला ना पण.
ए, बस झालं.